जय शिवराय मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कोकणात अ, कोणत्या प्रकारे होळी साजरी केली जाते. आज अ, पहिली होळी आहे.
सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला.
सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला.
सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला.
सण शिमग्याचा.
शिमग्यानिमित्त आम्ही सर्व एकत्र जमलेलो आहोत. शिमग्याची परंपरा एक असते. शिमग्यामध्ये हे बघा सावरीचं झाड, हे सावरीचं झाड हे फार महत्वाचं आहे. ह्या सावरीचं झाड पहिल्यांदा आम्ही तिथं होळीच्या तिथं आम्ही पुरणार आणि त्याच्या बाजूने या आमच्या कोकणामध्ये कवल मुबलक असतं, नंतर गवत मुबलक असतं, ते बाजूला करून त्यांची पूजा करून. आणि हे पहा किंजळाचं झाड आहे, किंजळ म्हणून आहे, किंजळाचं झाड अगदी मोठ्या प्रकारे मोठ्या प्र मोठ्या याने आणलेलं आहे आणि ते आम्ही उभं करणार. आणि ह्या देवीच्या नावाने, मानाई देवीच्या नावाने आम्ही हे सगळं हा शिमग्याचा कार्यक्रम आम्ही सुरू करणार.
सण शिमग्याचा आला हो, शिमग्याचा आला.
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 रे चल हौली भोवती नाचा हो, हौली भोवती नाचा.
चला हौली भोवती नाचा हो, हौली भोवती नाचा.
चंदन कातीला सुतारानी हो, कातीला सुतारानी.
चंदन कातीला सुतारानी हो, कातीला सुतारानी.
वंडे पारिले बंदवानी हो, पारिले बंदवानी.
वंडे पारिले बंदवानी हो, पारिले बंदवानी.
रे खांदा मारा आई मौलीला हो, मारा आई मौलीला.
एखादा मारा आई माऊलीला हो, मारा आई माऊलीला.
बेंड बाजा वाजून सारे नाचा हो, वाजून सारे नाचा.
बँडवाल्या वाजव तुझा बाजा, ऐलाय आवलीचा सण मोठा. बँडवाल्या वाजव तुझा बाजा, ऐलाय आवलीचा सण मोठा.
गवत वाकत कोंब आकाशाला गेला. सोनिया चोराने धरणी पाडीला.
सोनिया चोराने धरणी पाडीला.
सोनिया चोराने धरणी पाडीला.
सोनिया चोराने धरणी पाडीला.
पालकी कोण देव बस,
पालकी कोण देव बस,
देव पालकी गणपती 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 देव बस.
गणपतीच्या पालखीला रुपयाचं डांग मिरावानी ठस.
गणपतीच्या पालखीला रुपयाचं दान मला मिरावानी ठस.
गणपतीच्या पालखीला रुपयाचं डांग मिरावानी ठस.
गणपतीच्या पालखीला रुपयाचं दान मध्ये मिरावानी ठस.